देवकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये पत्र सांगितलं की अजित पवार गटामध्ये मी जाणार आहे या ठिकाणी मतदान केल्याची पोटाची शाही पुसत नाही तोपर्यंत या महाविकास आघाडीच्या उमेदवाराने पलटी मारण्याचा निर्णय घेतला या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा आम्ही सुदबरका असे पण जास्त मेहनत घेतली आणि पंच्याऐंशी हजार मतं या जळगाव ग्रामीण मध्ये मिळवण्यासाठी प्रयत्न केले या धरणगाव शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला साडेचार हजाराने महाविकास आघाडी मायनस असताना या वेळेस इतकी ताकद लावली विधानसभेला तर या धरणगाव शहरामध्ये आम्ही युतीच्या बराबरीला या ठिकाणी आलो परंतु काही नेते स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलवतात पण नेत्यांसाठी कार्यकर्त्यांना भावबंकी सोडावी लागते हे दुर्दैव आहे आणि या ठिकाणी गावागावात लोक म्हणायचे गावागावात लो गावा एकच चर्चा आहे पाळी तर पाडी पण आता गावागावात बी एकच चर्चा आहे पहिले पहि तर ही चर्चा गावात आहे मित्रांनो एवढा दुर्दैवी निर्णय या ठिकाणी या महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे आम्ही सर्व पदाधिकारी एक आम्हाला आज पश्चाताप होतोय माझ आमचं हक्काच तिकीट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या हक्काचं तिकीट आम्ही गुलाबराव देवकांना देवकरांना उदार मताने दिलं आणि त्याचे आता पश्चाताप करण्याचे वेळ आलेली आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही तीव्र भावना व्यक्त करत आहोत